महायुतीतून बाहेर पडण्यासाठी अजित पवारांवर आमदार व कार्यकर्त्यांकडून दबाव. लोकसभा निवडणुकीत सर्वात वाईट कामगिरी राहिली आहे ती अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची. त्यांच्या वाट्याला चार जागा आल्या होत्या, त्यापैकी त्यांना केवळ एक जागा जिंकता आली. शिवाय केंद्रीय मंत्रिमंडळातही स्थान मिळू शकले नाही. आता लवकरच विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. अशावेळी अजित पवारांवर पक्षातूनच दबाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. महायुतीतून बाहेर पडण्यासाठी अजित पवार गटाचे आमदार आग्रही आहेत. त्यात सर्वाधिक आमदार हे मराठवाड्यातील आहेत. त्यामुळे आधीच अडचणीत असलेले अजित पवार आणखीनच एका कात्रीत सापडल्याची चर्चा आहे. एन डी टीव्ही मराठीचं अधिकृत व्हॉट्सअॅप चॅनल जॉईन करा. आमदारांचे म्हणणे काय? लोकसभा निवडणुकीचे निकालानंतर अजित पवार गटाच्या आमदारांमध्ये चलबिचल आहे. त्यानंतर पक्षाकडून आढावा घेण्याचे काम सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर मुंबईत पक्षाची बैठक झाली. या बैठकीला सर्व आमदारांना बोलावण्यात आले होते. उपस्थित असलेल्या आमदारांपैकी पन्नास टक्के आमदारांनी महायुतीतून बाहेर पडावे अशी भूमिका मांडली. भाजपबरोबर जाणं हे लोकांना आवडलं नाही, त्याचा फटका निवडणुकीत बसला असे या आमदारांचे म्हणणे होते. अनेक मतदारसंघात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष आहे. अशावेळी एकमेकांची मते ट्रान्सफर होणार नाहीत असंही ते म्हणाले. महायुतीतून बाहेर पडावे ही मागणी जर कोणी केलीच असेल तर ती मराठवाड्यातील आमदारांनी केल्याचे समोर आले आहे. मराठा आंदोलनाचा फटका याच भागात महायुतीला बसला. शिवाय यातील अनेक मतदारसंघात पारंपरिकपणे राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा संघर्ष राहिला आहे. त्यामुळे अचानक हे दोन्ही पक्ष एकत्र आल्याने मतदारही संभ्रमात पडले. त्यांना ही युती पटली नाही, त्याचा फटका अनेक मतदारसंघात बसला. पारंपरिक मतदारही दुरावला. राष्ट्रवादी काँग्रेसला चांगली कामगिरी करता आली नाही. पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच झालेल्या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सपाटून मार खावा लागला. अजित पवारांवर शरद पवार भारी पडले. अजित पवारांची भूमिका राष्ट्रवादीला मांडणाऱ्या मतदारांना पटली नाही. त्यामुळेच या निवडणुकीत मराठा, मुस्लिम आणि दलित हे राष्ट्रवादीचे पारंपरिक मतदार त्यांच्यापासून दुरावल्याचे चित्र पाहायला मिळाले. असेच चित्र राहिले तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही अपेक्षित यश मिळणार नाही असा आमदारांचा होरा या बैठकीत होता. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटातील अनेक आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याचे बोलले जात होते. त्यानंतर अजित पवार गट अलर्ट मोडवर आला. बैठकांचा धडाका सुरू झाला. अशात आता आमदारांनीच महायुतीतून बाहेर पडण्याची मागणी केली आहे. तर दुसरीकडे लोकसभा पराभवाचे खापर हे अजित पवारांवर फोडण्यात आले. भाजपचे नेतेही तसा आरोप करत आहेत, तर शिवसेना शिंदे गटानेही तीच री ओढत अजित पवारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले आहे. अशावेळी नक्की काय करावे असा प्रश्न अजित पवारांपुढे आहे. एकतर महायुतीतून बाहेर पडून स्वबळावर निवडणूक लढणे हा त्यांच्यापुढे पर्याय आहे, तर दुसरीकडे भाजप देईल तेवढ्या जागांवर निमूटपणे लढणे हा दुसरा पर्याय त्यांच्यासमोर आहे. तर पुन्हा एकदा तडजोड करून शरद पवारांकडे परत जाणे हाही तिसरा पर्याय अजित पवारांसोबत असणार आहे. त्याहूनही जे आमदार सोडू जाऊ इच्छित आहेत त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ देणे याशिवाय दुसरा पर्याय अजित पवारांसमोर सध्या तरी नाहीत हे स्पष्ट आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.